दहा बारा दिवस झाले माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडीओ रेग्युलर येत नाहीत. बऱ्याच दिवसापासून मला यूट्यूबवरती कमेंट येत होत्या की बालुशाहीची रेसिपी शेअर करा. चला तर मग आज आपण हलवाई स्टाईलने बालुशाही बनवूया. त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा मैदा चाळणीने चाळून घेऊ. त्यामध्ये थोडंसं मीठ, बेकिंग पावडर, दही, तूप घालून व्यवस्थित सर्व मिक्स करू. थोडं थोडं पाणी टाकून हलक्या हाताने मळून घेऊ. थोड्या वेळासाठी झाकून ठेवून देऊ. जेवढा आपण मैदा घेतला होता त्यापेक्षा थोडी कमी साखर घेतली. त्यामध्ये पाणी, वेलची, केसर, फूड कलर टाकून चाचणी बनवली. मध्यभागी छेद करून बालुशाही बनवली. बालुशाही आपण तुपामध्ये लो मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहोत. बघा, मस्त अशा लेयर पण सुटल्या आहेत. थोड्या वेळासाठी चाचणीमध्ये ठेवायचे, नंतर याला प्लेटमध्ये सर्व करू. तयार आहे बालुशाही, या खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.